नमस्कार. सत्याने मीराला फोन करून सांगितलेलं असतं की धूमकेतू, काही दिवसांसाठी मी लांबचं भाडं घेऊन चाललो आहे, त्यामुळे बहुतेक त्या ठिकाणी मोबाईलला रेंजसुद्धा नसेल, कदाचित मी फोन करू शकत नाही किंवा तुझा फोन लागणार नाही, त्यामुळे तुम्ही लोकांनी काळजी करू नका. त्यावर आता मीरा सत्याला म्हणत असते, अहो पण लांबचं भाडं घेण्याची गरज काय आहे, इथे जवळचीच भाडी मारा ना. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू जास्त पैसे कमायचे असतील ना तर असं भाडं घेणं गरजेचं आहे आणि जास्त पैसेसुद्धा मिळणार आहेत, त्यामुळे मी आता तुझ्याशी नंतर बोलतो. आणि मग सत्याने फोन ठेवलेला असतो. अशातच आता मीरा स्वतःशी बोलत असते, यांचं हे काम खरंच मला खूप भीतीदायक वाटतंय, ह्यांना अचानकपणे लांबचं भाडं भेटतं, मग हे काही दिवसांसाठी बाहेर निघून जातात, मला काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात आजी मीराला पाहते आणि ती बोलू लागते, काय गं कसला विचार करतेस? त्यावर मीरा म्हणत असते, आजी यांनी असं असं फोन करून मला सांगितलं आहे. त्यावर आजी म्हणत असते, अगं मग त्यात काळजी कशाला करतेस, ते त्याचं कामच आहे ना. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, आजी पण हे रोजच्यासारखे बोलतात तसे नाही बोलले, यांच्या मनात एक आणि बोलताना ओठावर एक असं काहीतरी वाटत होतं. त्यावर आजी म्हणत असते, तुला फक्त फोनवरून कळलं का त्याच्या मनात काय चाललंय? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, आजी खरंच मला असं वाटतंय त्यांना जे सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलंच नाही आणि भलतंच काहीतरी कारण देऊन त्यांनी माझ्यावर थोपटवलं आहे. त्यावर आजी म्हणत असते, बघ मला तर असं वाटतंय तुला काळजी करायची गरज नाही आहे, कारण सत्य आहे ना तो अगदी मनाचा खरा आहे आणि तो कधीही चुकीचं वागणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, आजी चुकीचं तर ते वागणार नाहीच, पण चुकीच्या माणसाच्या नादात काही करून नाही बसले तर बस. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, आजी तुम्ही येताय का माझ्याबरोबर, मी त्यांना शोधायला बाहेर निघते. त्यावर आजी म्हणत असते, चल बाई चल, तुझ्या मनासारखं हो जाऊ दे. आणि लगेचच आता आजी धूमकेतूबरोबर घराबाहेर पडते आणि तेवढ्यात इकडे तिकडे आता मीरा सत्याला शोधण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात एक व्यक्ती तिथून येत असतो आणि तो सत्याचा मित्र असतो. तो लगेचच म्हणत असतो, काय हो वहिनी कुठे फिरताय तुम्ही? त्यावर मीरा म्हणत असते, भाऊजी ह्यांना पाहिलं का? त्यावर आता तो सत्याचा मित्र म्हणत असतो, सत्या दादा त्याला शोधायला तुम्ही घराबाहेर पडलात, अहो तो कुठे हरवणार नाही. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, भाऊजी गमतीचा किस्सा नाही आहे, सांगा ना तुम्ही त्यांना आज पाहिलं का? त्यावर तो मित्र म्हणत असतो, एक सांगू का वहिनी, निश्चितच सत्यादादा इथेच कुठेतरी आसपास असणार, कारण तो लांबचं भाडं घेऊन कुठे गेलेलाच नाही आहे अशी माहिती मिळाली आहे मला. त्यावर मीरा म्हणत असते, पाहिलं ना आजी, मला वाटलंच होतं नक्कीच यांच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय, आपल्याला त्यांना शोधलंच पाहिजे. आणि लगेचच आता मीरा समोरून येणाऱ्या रिक्षाला हात करते आणि त्यात आजी आणि मीरा दोघंही बसतात.
तेवढ्यात आपण पाहतोय रिक्षावाला म्हणत असतो, कुठे जायचं? मीरा इशाऱ्याने म्हणत असते, समोर चला, आणि तो रिक्षावाला चालवत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता आजी म्हणत असते, हे बघ मीरा, हायपर होऊ नकोस, सत्याला काय बी होणार नाही. आणि अशातच आता रिक्षा चालवत असताना मध्येच रिक्षातून थेट एके ठिकाणी काहीतरी स्पर्धेचं आयोजन आहे हे आता मीराला लांबूनच दिसतं आणि मीरा लगेचच रिक्षा थांबवायला सांगते आणि त्या रिक्षातनं स्वतः पळत बाहेर निघते. तेवढ्यात मीराला आजी म्हणत असते, अगं थांब गं, मला टाकून कुठं पळतेस तू? त्यावर मीरा आजीचं काय ऐकत नाही पण थेट पळतच असते. त्याच दरम्यान आजीही रिक्षातून उतरते आणि मीराच्या मागे धावत असते. धावता धावता मीराला समोरच एक फलक दिसतो. त्या फलकावर लिहिलेलं असतं, एका सायकल स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि एकदाच 2 लाख रुपये कमवा. मीराच्या मनात शंकेची पाल चुकचुकलेली असते. मीराला कळून चुकलेलं असतं, हे कुठे बाहेर गेलेले नाही आहेत आणि कोणतंही लांबचं भाडं मारत नाही आहेत. निश्चितच यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला असावा आणि त्यातून 2 लाख रुपये यांना बक्षीस म्हणून कमवायचं असेल. आणि अशातच आता त्या स्पर्धेच्या फलकाखाली ॲड्रेस दिलेला असतो. त्या ॲड्रेसवर आता थेट मीरा विचारत विचारत पुढे जात असते. मागून आजी मीराच्या मागे असते. अशातच आता त्या ठिकाणी पोहोचल्यावर तिथे आत जायला कोणालाही परमिशन नसते. मीरा रिक्वेस्ट करत असते, मला आत जाऊ द्या. त्यावर लगेचच आता थेट आजी म्हणत असते, अगं ते म्हणतायत ना की आत जाऊ देणार नाही, मग तू अशी जबरदस्ती का करतेस? आणि मला सांग, तू तुझ्या नवऱ्याला शोधायला निघालीस ना, मग या स्पर्धे ठिकाणी का आलीस तू? त्यावर मीरा म्हणत असते, आजी मी यांना आता चांगलंच ओळखू लागली आहे. अशा काही स्पर्धा असतील ना तर त्या निश्चितच कमवण्याच्या बाबतीत असतील तर हे सोडणार नाहीत आणि या स्पर्धेमध्ये यांनी भाग घेतला असावा अशी मला खात्री आहे. त्यावर आजी म्हणत असते, वा रे वा, म्हणजे माझ्या नातवाला माझ्यापेक्षाही जास्त तू ओळखायला लागलीस तर. त्यावर मीरा म्हणत असते, आजी प्लीज यांना सांगा ना आपल्याला आत जाऊ द्यायला. त्यावर आजी म्हणत असते, अरे समजून घे की ही त्याची बायको कालपासून नवऱ्याला शोधू लागली आहे पण नवरा भेटत नाही आहे, बहुतेक इथेच कुठेतरी आतमध्ये असेल. त्यावर तो सुरक्षा रक्षक म्हणत असतो, आजी अहो समजून घ्या, जर मी तुम्हाला आत सोडलं ना बिना पासचं तर मला माझे जे साहेब आहेत ते कामावरून काढून टाकतील हो. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे एक व्यक्ती आलेला असतो. तो म्हणत असतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं, मगातपासून तुम्ही इथे वाद घालताय. त्यावर मीरा म्हणत असते, अहो आम्ही वाद नाही घालत आहोत, आम्हाला फक्त जाणून घ्यायचं आहे आमचा माणूस आतमध्ये आहे की नाही. आणि अशातच आता त्या व्यक्तीने नाव विचारलेलं असतं आणि अशातच आता थेट तो व्यक्ती म्हणत असतो, हो हो सत्यजित ना, सत्यजित गायकवाड, हो ते या खेळातले प्रमुख स्पर्धेदार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, पाहिलं आजी, मला वाटलंच यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला असावा. आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, अगं मग तुझा नवरा जिंकणार आणि ती बक्षीसही तुझ्या हातात आणून देणार बघ, मला विश्वास आहे माझ्या नातवावर. त्यावर आता थेट वरून आता या दोघांना ते सगळं पाहण्याची संधी मिळालेली असते आणि तेवढ्यात मीरा आणि आजी वरून ते पाहतात तर खाली सत्यजित हा सायकल चालवत असतो आणि सत्यजितला सायकल चालवताना पाहून मीरा स्वतःशी बोलत असते, माझ्यासाठी किती करता तुम्ही, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. मला सांगितलं की मी काही दिवसांसाठी बाहेर चाललो आहे आणि चक्क तुम्ही इथे या स्पर्धेमध्ये भाग घेऊन माझ्या नकळत स्वतःसाठी नाही तर माझ्यासाठी पैसा कमवण्याचा प्रयत्न करताय. खरंच तुमच्यासारखा नवरा मिळून मी भाग्यशाली ठरले. त्यावर लगेचच आता मीराच्या चेहऱ्यावरचं समाधान आजीने पाहिलेलं असतं आणि आजी म्हणत असते, काय गं आता बरं वाटतंय का तुझ्या कलेजाला? त्यावर मीरा म्हणत असते, आजी हो, यांना पाहिलं आणि अक्षरतच माझ्या जीवात जीव आला. त्यावर आजी म्हणत असते, काळजी करू नको, माझा नातू आहे तो आणि तो कधीच तुला कोणत्याही बाबतीत त्रास देणार नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी मला यांचा त्रास कधीच नव्हता. खरं सांगू का, यांनी सुरुवातीला जसे होते ना तसेच ते आता आहेत, पण त्यांच्यामध्ये आधीपेक्षाही प्रेमळपणा जरा वाढला आहे. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, नशीब माझं कळलं तुला. इकडे आपण पाहतोय निरूपा स्वतःशी बोलत असते, कुठं गेले ही म्हातारी? आणि ही मीरा तर ना या म्हातारीला अक्षरशः दमवून टाकणार आहे आणि एकदाच या दोघांचा कधी खेळ खलास होतोय काय माहिती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सत्यजित या स्पर्धेतून 2 लाख रुपयाचं बक्षीस जिंकू शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.